या प्रभागातील
प्रभाग क्रमांक पंचवीस मधून वैभव हत्तुरे हे आपल्यासोबत जुळालेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया पुढील प्रतिक्रिया.
आम्ही बा- राष्ट्रवादीकडून अधिकृत अजितदादा पवार गटाकडून अधिकृत उमेदवार प्रभाग पंचवीसचे आम्ही तीन जण उमेदवार आहोत.
आहे.
विकासाच्या जोरावर, मतदारसंघाच्या विकासावर आम्ही मागील दोन हजार सतरा पासून नगरसेवक म्हणून काम करतोय.
नामनिर्देशन पत्र माघार घेण्याची, उमेदवारी माघार घेण्याची मुदत अर्धा तास राहिले.
या भाग यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेसमधून नवीन विजन, नवीन कामाचं स्वरूप म्हणून मी सध्या निवडणूक लढवत आहे. हे आमच्या पॅनलमधील इतर दोन उमेदवार आहेत.
काय काय कामं झालेली आहेत आणि राहिलेली आहेत?
दोन वाजून एकवीस मिनिटे झालेली आहेत.
झालेल्या कामामध्ये प्रामुख्याने आमच्या भागामधील ड्रेनेजचे सर्व मोठे प्रश्न आता संपलेले आहेत.
तीन वाजेपर्यंतच आपल्याला नामनिर्देशन पत्राची माघार घेण्याची वेळ आहे.
रस्ते, मुख्य रस्ते सर्व संपलेले आहेत.
यांना कुणाला माघार घ्यायची आहे त्यांनी तात्काळ
गल्लीतले म्हणजे जे अंतर्गत रस्ते असतात ते सत्तर ते ऐंशी टक्के रस्ते संपलेले आहेत. म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहे.
निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक चार या कक्षामध्ये यायचं आहे.
आम्ही अंतिम दहा पंधरा टक्क्याचे कामं जे रस्त्याचे राहिले तेवढेच राहिले. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत आम्ही सुरुवातीला जेव्हा स्मार्ट सिटी आलं सोलापूर महानगरपालिकेत, तेव्हा आम्ही बोर्डामध्ये एक प्रस्ताव ठेवला होता हदवाड भागातील सर्व नगरसेवकांनी की आमच्यासाठी एलईडीची सोय करा. त्या माध्यमातून आम्ही एलईडी नवीन पोल हे उभा केलं. डीपीडीसी असू देत, नगरोत्थान असू दे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे योजना असू देत, या सर्व योजनेतून सग सर्वात जास्त निधी वाढण्याचं काम आम्ही काय केलं आणि त्याच त्याचंच फलित म्हणून आमच्या भागामध्ये आज चांगले रस्ते, दिवे, आमच्याकडे काही आम्ही बचत गट प्रक्रिया सुरू केली आहे, झालेली आहे. काही नवीन योजना आहेत. अं, महिलांसाठी आम्ही जे महापालिकेच्या अंतर्गत येतात त्याच्या व्यतिरिक्त आम्ही खाजगी स्वरूपातनं नवीन नवीन योजना असू देत किंवा ट्रेनिंग सेंटर चालवलं आहे, चालवत आहोत. यासोबतच आम्ही जे जे शासनाचे स्कीम आले होते आजपर्यंत त्या सर्व स्कीम मध्ये म्हणजे लहानातलं लहान असू दे किंवा मोठ्यातलं मोठं असू दे, लाडकी बहीण असू दे, मा- फळभाजी विक्रेत्यांचं असू दे किंवा बालसंगोपन योजना असू दे, या सर्व प्रकारच्या सर्व योजना आम्ही राबवल्या आहेत. त्या विश्वासावर आम्ही आज निवडणूक लढतो. भाज- मॅडम, भाजी मंडई ही समस्या आहे असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर मी त्याला पूर्णतः नाही म्हणतो, कारण तुम्ही आज जर बघत असाल तर रोजगार आणि उद्योग हे भारतीय देशामधले सर्वात महत्वाचा एक मुद्दा आहे. आजपर्यंत मी आता स्पष्टपणे बोलू शकतो की माझ्या प्रभागामध्ये पहाटे तीन पासून रात्री बारा पर्यंत रोजंदारी, रोजगार, व्यावसायिक सर्वजण जगतात. कारण ह्यांच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना डायरेक्ट मार्केट मिळतो. डायरेक्ट मार्केट हे आमच्या भाजी मंडईमुळे मिळते. आजूबाजूच्या पंधरा वीस खेडेगावामध्ये सर्व शेतकरी इथं डायरेक्ट आणून विकतात आणि ही लोकांना त्रास आहे, स्थलांतरित होणार आहे असं प्रकार नाही, पण त्याच्यासाठी मी पर्यायी व्यवस्था मागच्या वेळेसच महापालिकेला मागणी केलेली आहे की आमच्या जो जी रिक्त जागा कुठं मिळेल आम्ही तिथं त्याला पर्यायी व्यवस्था, मंडई व्यवस्था म्हणून जी खरंच लोकांसाठी म्हणजे तिथं व्यवस्था व्हायला पाहिजे, त्या विक्रेत्यांच्या पोटावर पाय पडू नये, त्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय पडू नये, ह्याची जबाबदारी घेऊन आपण महापालिकेकडनं काय करू शकतो त्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि ह्या गोष्टीमध्ये आम्ही जागा हुडकत आहोत. लवकरात लवकर त्याचं नियोजन होईल.
सर, आपल्या समोर बला बीजेपी पक्ष आहे आणि जे कॅन्डिडेट आहेत ते पण एकदम तगडे दिलेले आहेत, तर काय टफ जाणार आहे तुम्हाला?
निवडणूक निर्णय क्रमांक एक, प्रभाग क्रमांक एक ते चार मध्ये जे उमेदवार आपले नामांकन पत्र मागे घेणार आहेत त्यांनी तीन वाजण्यापूर्वी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कक्षात उपस्थित राहावे.
मॅडम, आम्ही माझं स्पष्ट मत आहे, आपण जनतेचं काम करतोय, आपण जनतेसोबत आहोत. माझं उमेदवारी ठरवण्यात मी जेवढं कारणीभूत नसेल त्याच्यापेक्षा जास्त जनता कारणीभूत आहे, कारण मी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक म्हणून काम करत होतो.
धन्यवाद.
मला आठ दहा दिवस आधी आमच्या मला माझ्या काकांना, माझ्या वडिलांना लोकांनी येऊन सांगितलं की तुम्ही उमेदवार पाहिजे. मग त्यानंतर मी भारतीय जनता पार्टीकडनं एबी फॉर्म मागितलं होतं, ते झालं नाही. मी राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून उमेदवारी अर्ज घेतलो.
का तुम्हाला म्हणजे नाकारलं पक्षाने?
मी ह्या गोष्टीचं उत्तर देऊ शकत नाही, कारण ह्याचं उत्तर माझ्या स्वतःच आहे.
अ, सर, अ, जर बघितलं येणाऱ्या काळामध्ये बीजेपी म्हणा किंवा बाकीचे पक्ष हे वेगवेगळ्या स्ट्रॅटजीज म्हणजे अ, आणणार आहेत, तर तुम्ही काय वेगळं करणार आहे?
मॅडम, वेगळं स्ट्रॅटेजी म्हणण्यापेक्षा अजितदादांचं जे विजन आहे हेच खूप मोठं आहे. अजितदादांच्या तिजोरीमध्ये किंवा अजितदादांच्या कामामध्ये कधीच तडजोडी नसते आणि विलंब नसतो. आज निर्णय झाला की उद्या काम असतो आणि त्यांना आम्ही सध्या प्रेरणास्थान धरून त्यांच्याकडे बघून आम्ही आमच्या भागामध्ये सुद्धा नवनवीन काय काम करता येईल ते सर्वात लवकरात लवकर त्या गोष्टीचं विल्हेवाट लावत त्याप्रमाणे मी काम करतो.
सर, कानावर असं येते की तुमची कुठे ना कुठे उमेदवारी थांबवावी यासाठी प्रयत्न चाललेले आहेत.
मॅडम, ही लोकशाही आहे, लोकांना लढण्याचं किंवा काय त्यांचं स्वातंत्र्य आहे, मी त्या बाबतीत काही बोलू शकत नाही.